तळजाई परिसरामध्ये मी पहिल्यांदा आलोय आणि एवढा समुदाय बघून मला आनंद तर लय झालाय, पण आता एवढे मातब्बर कलाकार आल्याच्या नंतरला काय गायचं काय नाही गायचं, मी नाही जास्त वेळ घेत, मी जास्त वेळ नाही घेणार, मी लवकर उरकणार लगेच, कारण बाकीचे भरपूर गायक आहेत. ललित भाऊ कुठे आहे? सर्वात पहिले एकदा ललित भाऊंसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण का एवढ्या सगळ्या कलाकारांना बोलवायचं म्हणल्यावरती खायची गोष्ट नाही. आ के माझ्या येडा माईला जेव्हा मी के माझ्या येडा माईला जेव्हा मी काळजात जडवलं. शेर सुरू करताच नाव ललित भाऊ शिंदे यांच्याकडून पाचशे एक रुपयापासून सुरुवात झाली. धन्यवाद. की माझ्या येडा माईला मी काळजात जडवलं, तेव्हा कुठं जाऊन माझ्या येडा माईन या छोट्याशा पामराच आयुष्य घडवलं.
आयुष्य घडवलं. आयुष्य घडविलं. आयुष्य घडविलं.
या माझ्या लेकरासाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अनिल नाव आहे त्याचं आणि या अनिलसाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलं आणि यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस या माझ्या लेकरासाठी आलं. म्हणून सांगायचं काय, अरे भिकारी तू भिकारी तू भिकारी. परिस्थिती काय होती पहिली?
त्याला उभा करू का? अनिल उभा राहा, तुझ्यासाठी फरमाईश आहे बाप्पा, उभा राहा. हा, पहिली परिस्थिती काय होती अनिलसाठी? एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माझ्या लेकरासाठी. मला अभिमान वाटतो की माझं जसं नाव माझ्या गुरुजींमुळे झालं तसं माझ्या लेकरांचं नाव माझ्या पावलावरती पाऊल देऊन आणि माझ्यापेक्षा सुद्धा सुंदर गात्यात. कसे? की पहिल्याची परिस्थिती काय होती? पहिल्याची परिस्थिती बरं का, बघा. अरे भिकारी भिकारी तू भिकारी, लोक म्हणायचे अरे भिकारी भिकारी तू भिकारी, मग भिकारी म्हणून कित्येकाने नवला हे नवला. अरे भिकारी म्हणून कित्येकाने नवला, मग मला येडा माईन सावकार बनवलं, मला येडा माईन सावकार बनवलं. ये
मला येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं.
स्टार एम जे मोना जाधव यांच्याकडून एकशे एक रुपये आला, धन्यवाद. नाव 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 अण्णा शिंदे यांच्याकडून हजार रुपये आले, धन्यवाद. का? अरे भिकारी भिकारी तू भिकारी, भिकारी भिकारी तू भिकारी, अरे भिकारी म्हणून कित्येकाने नवला, भिकारी म्हणून कित्येकाने नवला, मग मला येडा माईन सावकार बनवलं, मला येडा माईन सावकार बनवलं. ये
मला येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं.
बँजोचा आवाज आहे, बँजोचा. हे दादा बँजोचा आवाज आहे, बँजो कमी येतोय. आत्म्यान होता जसा देह जणू त्यागला, आत्म्यान होता जसा देह जणू त्यागला. ललित भाऊ, ओ ललित भाऊ, बरं का, देव पण यायचं म्हणल्यावर साधन असतंय काय? आत्म्यान होता जसा देह जणू त्यागला, अग सरला नव्हता माये भोग माझ्या मागला.
सरला नव्हता माये भोग माझ्या मागला, सरला नव्हता माये भोग माझ्या मागला.
बाळ हा तुझा तुझा भक्ती मध्ये वागला. आमची मोना जाधव स्टार एम जे यांनी सुद्धा मानाचं मानधन देऊन मला सत्कार केला. का बाळ हा तुझा तुझ्या भक्तीमध्ये वागला, बाळ हा तुझा. ललित भाऊ, ओ ललित भाऊ आजाव. नाही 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 तसं नाही तसं नाही तसं कसं चालेल? मग कॅमेरा माझ्या टायमाला पण चालू आहे बरं का. ललित भाऊ, ओ ललित भाऊ, कॅमेरा माझ्या टायमाला पण चालू आहे, बंद नाही केला. बाळ हा तुझा तुझ्या भक्तीमध्ये वागला, जळणाऱ्याचा मला आशीर्वाद लागला.
जळणाऱ्याचा मला आशीर्वाद लागला, जळणाऱ्याचा मला आशीर्वाद लागला.
येता जाता कुणी किती किती सुनावलं, येता जाता कुणी कुणी किती सुनावलं. मग भिकारी भिकारी तू भिकारी, भिकारी भिकारी तू भिकारी,
भिकारी भिकारी तू भिकारी.
येता जाता कुणी किती किती सुनावलं, येता जाता कुणी किती किती सुनावलं. मग मला येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं.
मला येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं.
हे माझं लेकरू, माझा शिष्य आदित्य, या माझ्या लेकराकडनं पण मानाचं मानधन आलं, धन्यवाद. कारण का शेवटपर्यंत येडो राहील ध्यानात, अगं शेवटपर्यंत येडो राहील ध्यानात, वाईट काळामध्ये ज्याने सोडली साथ,
वाईट काळामध्ये ज्याने सोडली साथ, वाईट काळामध्ये ज्याने सोडली साथ.
आपलेच होट आणि आपलेच दात, आपलेच होट आणि आपलेच दात, अहो आपलेच होट आणि आपलेच दात, चालली हीच रीत चंदन जगात.
चालली हीच रीत चंदन जगात, चालली हीच रीत चंदन जगात.
वैरन सोनूला हलक्यात गिनवला, वैरन सोनूला हलक्यात गिनवला. मग मला येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं.
मला येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं,
ए मला येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं.
येडा माईनं सावकार बनवलं, मला येडा माईनं सावकार बनवलं.
ला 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 ला.